नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. जलाभिषेक, एखादं बिल्वपत्र व पांढरं फूल हे श्रद्धेनं अर्पण केले असता जे प्रसन्न होतात ते म्हणजे महादेव. या महादेवांच्या शिवलिंगाबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आपणाला शिवलिंग यामध्ये फक्त महादेवाचाच वास आहे असे वाटत असतं, परंतु महादेव आपल्या सर्व परिवाराला आपल्या या शिवलिंगामध्ये सामावून आहेत. चला तर आज आपण पाहूयात की महादेवांचा जो परिवार आहे व त्या परिवारातील जे सदस्य आहेत त्यांची स्थानं या शिवलिंगामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत. सर्वप्रथम हे आपण बघतोय हे प्रत्यक्ष महादेवाचं शिवलिंग आहे. यामध्ये महादेवाचा वास असतो. यानंतर या शिवलिंगाच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्याला जो हा भाग दिसतोय या ठिकाणी जगज्जननी पार्वती मातेचं स्थान आहे. यानंतर शिवलिंगाचा जो उजवा भाग असतो, हा दिसतोय तो आपल्या शिवलिंगाचा उजवा भाग आहे. या ठिकाणी विघ्नहर्ता गणेश यांचं स्थान असतं व जो शिवलिंगाचा डावा भाग आहे म्हणजे हा शिवलिंगाचा डावा भाग आहे, या ठिकाणी देवांचे सेनापती कार्तिकेय यांचं स्थान असतं. त्याचबरोबर ही जलधारी आहे, म्हणजे ज्यावर जो जलाभिषेक केला जातो त्याचं सर्व जल जिथून निघून जातं आपण जलधारी म्हणतो. या ठिकाणी महादेवांची मुलगी अशोक सुंदरी हिचं स्थान आहे. अशा या शिवलिंगाची आपण ज्यावेळी पूजा करतो त्यावेळी महादेवांबरोबर त्यांच्या सर्व सदस्यांचा आपणाला आशीर्वाद मिळताना दिसतो. सोमवार हे व्रत तुम्ही केलं, महाशिवरात्रीचा उपवास केला, महादेवांची उपासना केली, रोज महादेवांचे दर्शन घेतले, त्यांना एखादं बिल्वपत्र अर्पण केलं, जलाभिषेक केला, एखादं पांढरं फूल त्यांना अर्पण केलं, तर अतिशय साध्या अशा भक्तीने महादेव तुम्हाला प्रसन्न होतात व ते त्यांच्याबरोबर त्यांच्या सर्व परिवाराचा तुम्हाला आशीर्वाद देतात. त्यामुळे काय होतं, तुम्ही सर्व संकटातून बाहेर पडता. तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन मिळतं. आयुष्यात कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टीत आपणाला यश मिळेल याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन मिळत असतं. तुम्हाला त्या दृष्टीने चांगले मार्ग सापडतात व तुमची चांगली प्रगती होताना इथं आपणाला दिसते. यामुळे महादेवाची पूजा करणं कधीही चांगलं आहे, कारण अतिशय कमी वेळात होणारी ही पूजा आहे. फक्त श्रद्धेनं तुम्ही त्यांना शरणागत व्हावं लागणार आहे व त्यांची पूजा ही करावी लागणार आहे. महादेव हे फक्त श्रद्धेचे भुकेलेले आहेत, त्यांना षोडशोपचारी पूजा नाही केली तरी चालते. फक्त तुम्ही किती त्यांच्याशी श्रद्धेनं कनेक्ट आहात हे ते पाहतात व तुमच्या श्रद्धेनुसार ते तुम्हाला उत्तम असं फळ देतात. यामुळे तुम्ही महादेवांची पूजा करून आयुष्यात येणाऱ्या संकटांवर मात करावी व आयुष्यात उत्तम अशी प्रगती साधावी. Thank you. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष अंकशास्त्र मार्गदर्शन हवे असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा फोन नंबर आहे 9763975269. Thank you.